श्री उत्तेश्वर यात्रेचा आज मुख्य दिवस आहे आणि या अनुषंगानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा जो तराफा आपण पाहतोय हा तराफा 2 दिवसासाठी मोफत ठेवलेला आहे. खरं तर श्री उत्तेश्वराच्या यात्रेनिमित्त मोठ्या संख्येनं भाविक जे आहेत ते दर्शनासाठी या भागामध्ये येत असतात. तापोळा असेल किंवा बामणोलीचा परिसर या माध्यमातून हा तराफा जो आहे तो या ठिकाणी दरे गावाच्या बाजूला येत असतो आणि मोठ्या संख्येनं भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी खास करून ही उपाययोजना करण्यात आली आहे. आणि हा जो तराफा आहे तो तेटली आणि तापोळ्यातील जी भाविक श्री उत्तेश्वराच्या दर्शनासाठी येणार आहेत त्यासाठी आज म्हणजे मंगळवार आणि बुधवार यासाठी 2 दिवस हा मोफत ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळं कोणतीही गैरसोय होऊ नये याची खबरदारी जी आहे ती या ठिकाणी घेतली जात आहे. जे उत्तेश्वराच्या मंदिराच्या परिसरात जात आहेत त्या ठिकाणी देखील जिल्हा प्रशासनानं मोठ्या सुखसुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत आणि जेणेकरून येणाऱ्या भाविकांसाठी कोणतीही गैरसोय होऊ नये यामागचा उद्देश आहे. कॅमेरामन तुषार जाधवसह संतोष नलावडे, TV9 Marathi, Dare, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.